संगमनेर तालुक्यातील चंदनापुरी येथे ग्रामपंचायत व संगमनेर शहरातील नामांकित टेक्नो ऑर्बिट इन्फोसिस्टीम यांच्या वतीने चित्रपटगृहात प्रेक्षकांच्या मनावर आर्या अधिराज्य गाजवणाऱ्या छावा चित्रपटाचे प्रदर्शन करण्यात आले. या प्रसंगी भव्य अशा एल ई डी स्क्रीनचा सेटअप सचिन रहाणे यांनी उपलब्ध करून दिला. या चित्रपटाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत चित्रपट पाहण्याचा आनंद द्विगुणित केला. तसेच लहानांपासून तर ज्येष्ठांपर्यंत सर्वांचीच मोठी उपस्थिती यावेळी होती. चित्रपटाच्या प्रारंभी श्रीफळ वाढवून कार्यक्रमाचे उद्घाटन चंदनापुरी गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक आर बी रहाणे यांनी केले. यावेळी चंदनापुरी गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक आर बी रहाणे, आदर्श सरपंच भाऊराव रहाणे, टेक्नो ऑर्बिटचे संस्थापक अमोल रहाणे सर, विजय रहाणे, एम डी रहाणे, सतीश रहाणे, संतोष रहाणे, एकनाथ रहाणे, भाऊसाहेब कडणे, विनोद पवार, प्रवीण बोराडे, राहुल पवार, गोरख सातपुते आदींसह चंदनापुरी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी संगमनेरहून रोहित शिंदे.
खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट या ठिकाणी टेक्नो ऑर्बिट क्लासेसच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायत चंदनापुरीच्या माध्यमातून या ठिकाणी दाखविला गेला. आम्हाला अपेक्षाही नव्हती याच्यापेक्षा अफाट गर्दी या ठिकाणी हा सिनेमा बघण्यासाठी ओतप्रोत या ठिकाणी झाली आणि या सर्व ग गर्दीने या पंचक्रोशीच्या उच्चांकामुळे हा सिनेमा बघितलेला आहे. खऱ्या अर्थाने या गर्दीमध्ये समावेश महिला भगिनींचा जास्त होता, लहान मुलांचा जास्त होता, तरुण वर्गाचा जास्त होता आणि चित्रपट संपूर्ण या ठिकाणी सुरुवात झाली तर शेवटपर्यंत अतिशय पिनड्रॉप सायलेंट अशा पद्धतीने हा सिनेमा बघितला गेला आणि अंगावर थरारक शहारे आणणारे अशा पद्धतीची या चित्रीकरणामध्ये या चित्रपटामध्ये दृश्य असल्यामुळे सर्व जे प्रेक्षक होते अतिशय शांत मनाने आणि शांत पद्धतीने या ठिकाणी पिक्चर बघत होते, हा सिनेमा बघत होते. चित्रपट सुरू असताना तरुणांनी, महिला भगिनींनी, लहान बाला मुलांनी अतिशय चांगल्या पद्धतीच्या जय भवानी, जय शिवराय, छत्रपती संभाजी महाराज की जय अशा पद्धतीच्या शांत पद्धतीत घोषणा देखील दिल्या आणि खऱ्या अर्थाने आम्ही समाधानी पावलो की आपण हा जो उपक्रम राबवला चंदनापुरीमध्ये तो खऱ्या अर्थाने सर्व समाजाच्या, सर्व नागरिकांच्या मनी उतरला आणि त्यांनी सर्वांनी हा चित्रपट बघून आनंद घेतला. याबद्दल मी चंदनापुरी ग्रामपंचायतीवर वतीने आणि टेक्नो ऑर्बिटच्या वतीने सर्व प्रेक्षकांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय. चंदना.